आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
नांदगाव तालुक्यातील संदीप काकाळीज यांना रात्री झोपेत असताना अचानकपणे कानाला काहीतरी चावल्यासारखे जाणवले. मात्र काही किडा असेल म्हणून त्यांनी सुरुवातीला त्याकडे दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र त्यांच्या कानाला सूज आली. ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी फॅमिली डॉक्टरांकडे जाऊन कानाची तपासणी केली. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना प्रथमोपचार म्हणून 3 दिवसाचे औषध दिले. त्यानंतरही कानाची सूज मात्र कमी झाली नाही. त्यामुळे अखेर ते नाशिकच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले. या ठिकाणी 12 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहूनही त्यांच्यावर योग्य उपचार झाले नाही. उलट या 12 दिवसांमध्ये संदीप काकाळीज यांच्या संपूर्ण अंगावर मोठ्या प्रमाणात सूज आल्याचे निदर्शनास आले. हाताला चटके बसतील अशा प्रमाणात त्यांना स्वतःला वेदना होत होत्या. अखेर कुटुंबियांना त्यांनी सांगितले की मला ह्या हॉस्पिटलमधून दुसरीकडे दाखल करा किंवा घरी घेऊन चला, आता आपण जगू की नाही अशी मनस्थिती त्यांची तयार झाली होती. तेव्हा संदीप यांचे बंधू अनिल काकाळीज त्यांनी तत्काळ प्लॅटिनम हॉस्पिटल येथे डॉक्टर प्रसाद पाटील यांच्याकडे संदीप यांना उपचारासाठी हलवण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी तसेच doctor Tushar Kanwade, doctor Sachin Deore, doctor Harshal Chohatkar, doctor Pranit Mankare, doctor Ashwini Kotwal, doctor Abhilasha व संपूर्ण हॉस्पिटल डॉक्टर, नर्सिंग स्टाफ त्यांच्या संपूर्ण टीमने संदीप काकाळीज यांच्यावर अचूक निदान करत योग्य उपचार केल्याने 5 ते 6 दिवसांमध्येच संदीप यांना संपूर्णतः बरे वाटू लागले. त्यांच्या कानाची सूजही पूर्णपणे कमी झाली.
नमस्कार, मी डॉक्टर तुषार कानवडे, संचालक आणि फिजिशियन आहे प्लॅटिनम हॉस्पिटल नाशिक येथे. आमच्याकडे दिनांक 18 एप्रिल रोजी एक संदीप काकाळीज म्हणून पेशंट हे 18 तारखेला संध्याकाळच्या दरम्यान आमच्याकडे ॲडमिट झाले. त्यांची त्या दिवशी ॲडमिट झाल्यानंतर त्यांची गांभीर्य लक्षात घेता आपण त्यांना ॲडमिट केलं. परंतु त्याच्या आधीची प्राथमिक माहिती अशी होती की पेशंटला साधारणतः 10 ते 15 दिवस आधी नांदगाव या ठिकाणी काहीतरी अननोन बाईट झाला होता. अननोन बाईट झाल्यानंतर त्यांची प्राथमिक स्वरूपात तिथे नांदगावच्या या ठिकाणी 4 ते 5 दिवस ट्रीटमेंट झाली. त्याच्यानंतर पेशंटला एक पेशंटची कंडिशन क्रिटिकल झाल्यानंतर पेशंटला मालेगाव या ठिकाणी हलवण्यात आले. तिथून पुढे 10 दिवस 18 तारखेच्या सकाळपर्यंत पेशंटची ट्रीटमेंट मालेगाव या ठिकाणी चालली. परंतु पेशंटची त्यानंतर कंडिशन जर दिवसेंदिवस दिवसेंदिवस पुढे अजून खराब होत गेल्या कारणानं पेशंटला आपल्या इथे प्लॅटिनम हॉस्पिटल पाथर्डी फाटा नाशिक या ठिकाणी आपण हलवण्यात आले. ज्या वेळेस संध्याकाळी 18 तारखेला मी पेशंट बघितलंय, त्या दिवशी पेशंटचे गांभीर्य लक्षात घेता पेशंटला काहीतरी एका अननोन इन्सेक्टनं बाईट केलं होतं कानाला, राईट साईडच्या कानाला. त्यानंतर ते तिथलं जे इन्फेक्शन आहे ते वाढून पूर्ण शरीराच्या पूर्ण स्किनमध्ये पसरलं गेलं होतं. ते जे इन्फेक्शन वाढल्यानंतर ते रक्तामध्ये पूर्ण पसरलं गेलं आणि रक्तातनं पसरलं गेल्यानंतर आमच्या भाषेमध्ये मी त्याला एक MODS म्हणतो, त्याच्यामध्ये मल्टी ऑर्गन डिस्फंक्शन होतं. त्याच्यामध्ये त्याच्या पेशंटच्या किडनीच्या वरती परिणाम झाला होता, फुफ्फुसांमध्ये पाणी झालं होतं, लिव्हरला सूज आली होती आणि पोटामध्ये सुद्धा पाणी झालं होतं. अशा पद्धतीचं पेशंट आपल्याकडे ॲडमिट केल्यानंतर आपण त्याची ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये जॉईंट मॅनेजमेंट करण्यात आलं. पेशंटचे जे काय जखमा होत्या त्याच्यावरती IND म्हणून इन्सिजन अँड ड्रेनेज घेण्यात आलं. त्याच्यामध्ये सचिन देवरे म्हणून आपले नाशिकचे सर्जन आहेत, त्यांचा ट्रीटमेंट घेण्यात आली. त्याच्यानंतर प्लास्टिक सर्जन डॉक्टर मानिकरे सर आहेत, यांचं सुद्धा जॉईंट मॅनेजमेंट त्यामध्ये चालू होतं. परंतु असे एक जवळजवळ दिवसेंदिवस पेशंटचं आपण इन्फेक्शन कंट्रोल करत गेल्या कारणानं जसं इन्फेक्शन कंट्रोल झालं तसं पेशंटच्या पुन्हा किडनी, तुमच्या लंग्स म्हणा, त्याच्यानंतर तुमच्या लिव्हर म्हणा, हे पुन्हा जशा नॉर्मल स्थितीला येण्यास हळूहळू चालू झाले. आज साधारणतः जवळजवळ 60 दिवस झालेत पेशंटला. पेशंट आज आमच्याकडे आहे. आजच्या घडीला पेशंटच्या किडनीज आणि लिव्हर आणि लंग्स पूर्ण नॉर्मल आहेत. त्यात पेशंटची जे आपण जखम आहे ती पूर्ण प्रमाणात बरी करून आता आपण पुढच्या त्याचं फ्युचर रिकन्स्ट्रक्शन करण्याचे ग्राफ्टिंगसाठी आपण प्रिपेअर करतो. आणि अशा या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण असा एक क्रिटिकल जो पेशंट होता आपण त्याला आज बाहेर काढले. या बाबतीत आम्हाला प्लॅटिनम हॉस्पिटल आणि आमच्या टीमचं मी अभिनंदन मानतो आणि त्यांना सुद्धा आम्ही यापुढे हेल्दी आयुष्य लागावं यासाठी देवाचरणी प्रार्थना मागतो. Thank you.
Platinum हॉस्पिटलमध्ये संदीप काकळीज यांच्यावर उपचार झाल्याने त्यांना नुकतेच रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला आहे. या संदर्भात त्यांचे नातेवाईक यांनी सर्व डॉक्टरांचे मनापासून आभार मानले.
30 एप्रिल नाही, 30 एप्रिल नाही, मार्चला, 30 मार्चला किडा चावला होता आणि त्याच्यानंतर कान सुजला. सकाळी कणकण जाणवली म्हणून फॅमिली डॉक्टरकडे गेले आणि त्यांनी गोळ्या दिल्या. त्याच्यानंतर ते वाढतच चाललं होतं, थोडं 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 असं वाढतच चाललं होतं. मग आम्ही नाशिकला हॉस्पिटलला आलो, ॲडमिट झालो तिथं. 10-12 दिवस तिथं थांबलो. तेव्हा त्यांची कंडिशन एकदम बॅड झाली होती. किडनीला सूज, फुफ्फुसाचे ठोके, असं हे सगळं अंगाला पूर्ण सूज आली होती. आणि नंतर मग आम्हाला तिथं काय एवढा गुण मिळाला नाही. मग यांच्याच भावाने आम्हाला इथं बोलवलं, प्लॅटिनमला इथं आलो आम्ही. आणि नंतर इथं आल्यावर त्यांना चांगला स्टाफ चांगला भेटला, रिस्पॉन्स चांगला दिला त्यांच्या बॉडीनी आणि सर पण चांगले भेटले आम्हाला. प्रसाद सरांनी इथं, प्रसाद सरांमार्फत आम्ही इथं आलो होतो. इथं आल्यावर खूप बदल झाला, किडनीची सूज कमी झाली, सर्व काही गोष्टी क्लिअर क्लिअर होत चालल्या आणि आता आम्हाला उद्या आमचा डिस्चार्ज आहे.
नमस्ते, मी डॉक्टर प्रसाद विजय पाटील, संचालक, प्लॅटिनम हॉस्पिटल, पाथर्डी फाटा, नाशिक. येत्या 18/4/2025 संध्याकाळी 7 वाजता संदीप काकळीज नावाचा रुग्ण प्लॅटिनम हॉस्पिटल येथे दाखल झाला. त्यावेळेस त्याला हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी क्षेत्रामध्ये ॲडमिट केल्यावर कळालं की त्याला विषबाधा झालेली होती. नातेवाईकांना व ज्यांच्या थ्रू आपल्यापर्यंत प्लॅटिनमला आलेला होता अनिल काकळीज यांच्या थ्रू आपल्याला समजलं की त्यांना काहीतरी रात्री झोपेत काहीतरी चावलेलं होतं. तर त्यामुळे प्राथमिक त्याचे कॅज्युअलिटीमध्ये उपचार केले व त्याला ICUमध्ये शिफ्ट केले. बरेच हॉस्पिटलने तरी नाकारण्यात आलेले असल्यामुळे सगळे हायरिस्क कॉम्प्लिकेशन पेशंटच्या नातेवाईकांना व कुटुंबांना सविस्तर समजून सांगितलेले होते. 4 ते 5 दिवस पेशंट ICUमध्ये होता, क्रिटिकल अवस्थेमध्ये होता. सगळ्यांचा अंदाज घेत टीम वर्क व मॅनेजमेंट करून पेशंट आज ह्या घडीला सुखरूपपणे डिस्चार्ज होत आहे. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने संदीप यांच्या जीवनात देवदूत बनवून आल्याने संपूर्ण काकळीज कुटुंबियांनी संपूर्ण डॉक्टरांचे आभार मानले.